सासरच्या जाचांला कंटाळून विवाहितेने केली आत्महत्या. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे सासरच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील मुंगशी येथे एका नवविवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सावरगाव बंगला येथील माहेर असलेल्या मृतक शिवानी विशेष पवार वय वीस वर्ष हिचा मुंगशी येथील तारासिंग पवार यांचा मुलगा विशेष पवार यांच्यासोबत एक वर्षांपूर्वी विवाह झाला होता. सदर विवाहिता ही पाच ते सहा महिन्याचे गरोदर असल्याची माहिती शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांकडून मिळाली आहे. शेतामध्ये या विवाहित महिलेने विषप्राशन करून आत्महत्या केल्याची माहिती आई वडिलांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. त्यावेळी मृतदेह पाहून आई वडिलांनी टाहो फोडाला. घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली. त्यावेळी पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करण्यात आला व मृतदेह उपजिल्हा शासकीय रुग्णालयात पुसद येथे शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला. मात्र सासरच्या मंडळींनी सातत्याने तिचा मानसिक व शारीरिक छळ सुरू करून तिला सतत मारहाण करत राहत होते. या रोजच्या जाचाला कंटाळून अवघ्या वीस वर्षाच्या नवविवाहितीने विषप्राशन करून आपली जीवनयात्रा संपली. या घटनेसंदर्भात ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आरोपी विशेष तारासिंग पवार पती, सासरा तारासिंग पवार, सासू नंदाबाई तारासिंग पवार, ननंद कुमारी सारिका तारासिंग पवार वय सत्तावीस वर्ष या सर्व सासरच्या मंडळी विरुद्ध त्या मुलीचा अतोनात छळ केल्यामुळे व तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्यामुळे विवाहितेच्या आई वडिलांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर त्यांच्यावर कलम पंच्याऐंशी छेद आठ कोटी एक लाख आठ हजार तीनशे बावन्न तीन पाच यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला. याबाबत अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा बीट जमदार अधिक तपास करीत आहेत.